येवल्यात मातंग समाजाच्या मुलाला बेदम मारहाण. पुरोगामी महाराष्ट्राला पुन्हा एकदा जातीवादाचा चटका. येवला येथील मातंग समाजाचा अल्पवयीन युवक प्रसाद खैरनारला नग्न करून बेदम मारहाण केली. तसा मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केल्यानंतर समाजामध्ये संताप व्यक्त केला जात आहे. सदर युवकावर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ सत्यशोधक बहुजन आघाडी तसेच मातंग समाजाच्या वतीने देवळाली कॅम्पचे वरिष्ठ पोलीस संजय पिसे यांना निवेदन देण्यात आले. गुन्हेगारांना कडक शासन करावे व तसे आदेश पोलिसांना देण्यात यावे. यावेळी भारत वाघमारे, केतन सोनवणे, दादा बुखारी, गौरव घोरपडे, अजय राजगिरे, सुधीर शेलार, संतोष धोडतमल, सुशील चांदणे, तेजस शिंदे, सागर आरे, संतोष शिरसाट, सोनू शिंदे यांनी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले.
17 जून 2024 रोजी प्रसाद खैरनार या मातंग समाजाच्या युवकावर अमानुष जो मारहाण झाला, त्याच्यावर जो अत्याचार झाला, त्याचा संपूर्ण देवळाली कॅम्प भगूर परिसरातील दलित समाज सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. तसेच आज देवळाली कॅम्प वरिष्ठ पोलीस निरीक्षक पिसे साहेबांना निवेदन देऊन जे काही या गुन्ह्यातील दोषी आहे, जे काही गुन्हेगार आहे, ज्या गुंडांनी त्या 16 वर्षीय मुलावर अत्याचार केला, त्यावर त्वरित कारवाई करून त्यांना अटक करावी आणि त्यांना शिक्षा द्यावी, अशी संपूर्ण दलित समाजाच्या वतीनं मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो.
17 जून रोजी येवला या ठिकाणी प्रसाद खैरनार या मातंग युवकावर तिथल्या काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी त्याला नग्न करून अत्यंत क्रूरपणे मारहाण करून, चाबकाने, लाकडी दांड्यांनी त्याची मारहाण करून त्याला गंभीर दुखापत होईल व त्याला त्याला समाजामध्ये वावरता येऊ नये अशा प्रकारची घटना येवला या ठिकाणी घडली आहे. त्या घटनेच्या निषेधार्थ काल आम्ही सर्व मातंग समाजाच्या वतीने येवला या ठिकाणी जाऊन निषेध मोर्चा काढला. तिथल्या तहसीलदारांना भेटून कारवाईची मागणी केलेली आहे. त्याचबरोबर त्या गुन्ह्यामध्ये आरोपी असलेले 7 ते 8 लोक हे फरार आहेत. त्यातले काही 3 ते 4च आरोपी अटक असल्यामुळं संपूर्ण कुटुंब व तिथला समाज हा भयभीत झालेला आहे. या सर्व गोष्टीमुळं जी काही घटना घडलेली आहे, या घटनेच्या निषेधार्थ आज आम्ही देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनला येऊन सकल मातंग समाजाच्या वतीने या ठिकाणी निषेध करतो व त्याचबरोबर उद्या नाशिकला पुढील मोर्चाच्या संदर्भात बैठक आयोजित केलेली आहे व ह्या निवेदनामध्ये आमच्या काही प्रमुख मागण्या आहेत. संबंधित आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी. त्याचबरोबर जो काही प्रकार झालेला आहे त्या प्रकरणामध्ये 354 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात यावा. त्याचबरोबर पीडित युवकाला सरकारकडून 50 लाखाची मदत करण्यात यावी. त्याचबरोबर सरकारी नोकरीत देखील त्यांना मदत करण्यात यावी व संपूर्ण कुटुंबियांना पोलीस संरक्षण देण्यात यावं. या सर्व मागण्या घेऊन आज आम्ही सत्यशोधक बहुजन आघाडी सकल मातंग समाज देवळाली कॅम्पच्या वतीने देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पिसे साहेब यांना निवेदन दिलेलं आहे व सर्व समाज बांधवांच्या वतीने या झालेल्या घटनेचा आम्ही निषेध करत आहोत.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी उपसंपादक भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.